छत्रपती शिवाजी महाराज की जय. एवढे लांबून
जिथं त्यांनी महाराजांसाठी घोषणा दिली ना तिथंच मन भरलं, घालवलं.
हा वा आयुष्यात इथं पगार संपतो का काय काय माहिती. लय दिवसात आपण देवकुंडला, अरे देवकुंडला चाललो.
अगदी काळजी घेऊन व्हिडिओ जरी बनवत असाल ना तरी सुद्धा तुम्ही जपून सगळ्या गोष्टी करा.
तुला दम लागलाय का भाऊ?
दम मारो दम.
हा दम मारतो.
सो अशा प्रकारे जवळपास कितीला निघालेलो आपण?
10ला नाही 9 9:30ला.
10ला तसं प्रॉपर पुण्यातून बाहेर पडलो आणि 2 ते 2.5 तासाचा प्रवास आहे हा.
हा पुण्यात.
बट नेचर इतकं भारी आहे ना, स्वर्गात आल्याचंच फील होतंय खरोखर. पर पर्सन 200, पर पर्सन 200.
हा
बरोबर सर, एवढं
लय झालं 200 म्हणजे.
कॅश नाही आणलेला एवढं.
लोक आहेत तिथे करता येईल.
पुढे पण असतील का गाईड करायला प्रत्येक जवळ?
हो. जायला आणि यायला सेम रोड आहे, फक्त येताना होतं काय, पहिला ब्रिज क्रॉस केल्यानंतर पर्यटक तुम्हाला विचारत नाही, तिथे सरळ निघून जातात.
तर अशा प्रकारे इतका जोराचा पाऊस सुरू झालाय ना, आणि पहिल्यांदा एकतर हा मला काल म्हणत होता की आपण रेनकोट घेऊन जाऊया, म्हणलं काय वॉटरफॉलला चाललो रेनकोट.
मला असले मला माझ्या गोष्टी असले रेनकोट
चहा पण आलेला आहे आपला.
एक कॉपी घ्या.
जोरदार पाऊस सुरू झालाय त्यामुळे चहा न पिणारे मेंबर पण आज चहा प्यायला लागले.
मी बंद केला 2-3 दिवस.
ताई एक कॉपी.
कळलं ना? खरं खूपच जोराचा पाऊस आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच छत्री किंवा रेनकोट जरूर घेऊन या. आम्ही तर आता आत्ताच निम्मे भिजलो पायथ्याशी असताना, अजून आम्हाला जवळपास 5 किलोमीटरचं ट्रेकिंग करायचंय. इथं गाईडनी सगळे इन्स्ट्रक्शन वगैरे दिलेत आम्हाला आणि जवळपास 5 पूल पार करून जायचे, त्यामुळे ट्रेकिंग पण तसं थोडं हार्ड असणार.
पाणी.
चहा वगैरे घेतलेला आहे आता आणि फायनली हिम्मत करून आम्ही बाहेर निघालोय. पाऊस धोधो पडतोय पण ऑप्शन नाहीये, एवढा लांब आम्ही धो धो पाऊस पडतोय.
कसं पडतं? दो पडतो, दो पडतो.
आणि मेन म्हणजे तिकिटाला जवळपास आम्ही 1000 रुपये घालवलेत,
त्याच्याबद्दल आम्ही जरा पुढे बोलू आपण बरं का जरा.
पार्किंगचे 100 रुपये गेलेत आमचे. इथं आम्हाला 2 रुपयाला एक चॉकलेट मिळाले, म्हणजे 20 रुपयात फक्त 10 चॉकलेट मिळालेत आम्हाला.
इकडे इकडे जायचंय.
आणि चहाला किती घालवले? 20-20 रुपये घालवलेत.
आयुष्यात इथं पगार संपतो का काय काय माहिती.
त्यामुळे लोकेशन कव्हर करायचंय मेन,
इकडे येताना चांगलं, इकडे येताना पैसे घेऊन या चांगले, त्याशिवाय ऑप्शन नाही.
पैसे घेऊन आणि मेन म्हणजे कॅश
एन्जॉय करायचं असेल तर.
आपल्याला ही बोलायचं बरं का.
पैशाला पर्याय नाही.
B100 B100 B100
काय पाहिजे?
Entry number. तर इकडे आपल्याला तिकीट घ्यावं लागतं. 200 रुपये पर पर्सन आहेत, म्हणजे आमचे 5 जणांचे 1000 रुपये झालेत. आणि तिथं आपल्याला एक नंबर मिळतो, टोकन नंबर, तो इथे येऊन सांगायला लागतो आणि त्या नंबर नंतरच पुढे सोडलं जातं वॉटरफॉलकडे.
आणि मेन म्हणजे इथं नेटवर्क कसलंच येत नाही, सो कॅश जवळही ठेवावीच लागेल तुम्हाला. तर आता आम्ही चाललोय ट्रेक करायला, आत्ता चालू केले आम्ही आणि दुपारचे 2 वाजलेत. आता पोहोचतोय कधी वरती बघूयात. तर बघा अशा जिथे तिथे पाट्या लावलेल्याच आहेत, डिरेक्शन बोर्ड आहेत, सो त्यानुसारच आपल्याला जायचंय. आणि बरेच वेगवेगळे मार्ग आहेत, सो चुकण्याची पण शक्यता आहे, त्यामुळे जिथं समजत नाही जी लोक दिसतील त्यांना विचारा. तर हा व्लॉगर सोबतच ही व्यक्ती ना, काय रे तू मिमिक्री आर्टिस्ट आहेस ना? हा चल निळू फुले होऊन जाऊ दे.
मी बोले.
ए निळू फुले ऐका रे.
त्या मायला लय दिवसात आपण देवकुंडला आलो. अरे अरे, अरे, देवकुंडला जाऊ. मित्रांनो, पावसा पाण्याचं नीट या, सावधानी या, उगाच डोंगर बिंगर चढू नका. नाहीच्या मायला पाऊस कुठं आदळ काढायचं नाही. चला च्या मायला वाढव ना, देवकुंडला जाऊ.
<laughs> ते विचार करतायत असलं कसलं जनावर आलंय.
अरे तो मिमिक्री मारतो त्या. देवकुंडला येणार आहे का? हा, इकडे तिकडे जायचं देवकुंडला येणार आहे का? मी म्हणतो देवकुंडला. हा चला देवकुंडला नको इकडे.
बघा कसलं ऍडव्हेंचर आहे. लाकडी पूल आहे आणि याच्यावरून जायचंय.
अरे पुलावरनं जायचंय आपल्याला. आणि आता पुलावरनं चाललोय. चल, चल.
बापरे बाप, जर का या पुलाचं काय झालं तर डायरेक्ट खालीच. सो आता पहिला टप्पा पूर्ण झालाय, एक पूल पार केला आम्ही जो की लाकडी पूल होता. आता पुढे लोखंडी पूल आहेत. कसलं दुधासारखं पांढरं शुभ्र पाणी वाहतंय बघा. आणि आवाज ऐका शांतपणे. हे बघा काय व्ह्यू आहे. इथं फोटो काढायची खूप इच्छा आहे, पण अजून आमचं 3 किलोमीटरचं अंतर राहिलंय, जे की हार्ड आहे ट्रेकिंग. सो आम्हाला सगळे सजेस्ट करतात आधी वरती जाऊन या आणि त्यानंतर मग इथं फोटो काढू शकता. तर यांच्यामध्ये आता एक शक्ती संचारलेली आहे, कारण आतापर्यंत लोक आम्हाला सांगत होते की 2 तास लागणार, 2 तास लागणार. सो आता जरासं 1 तासावरती आलंय लोकांचं मत, त्यामुळे जरा बरं वाटतंय. सो आता आमचा हा दुसरा ब्रिज लागलेला आहे आणि हा पण लाकडीच आहे, पण याची कंडिशन जरा जास्त रिस्की दिसतीये बघा. इकडून धोधो पाणी पडतंय. अजून तिसरा ब्रिज, तो पण लाकडीच आहे. लगेचच सेकंड ब्रिज क्रॉस केल्यानंतर तिसरा ब्रिज लागतोय. हे सलग 3 ब्रिज लाकडीच आहेत. म्हणजे आयुष्यात असं ट्रेक पहिल्यांदा करतेय मी.
कष्ट आयुष्यात किती कष्ट करावं लागतात.
<laughs> झालं, थोडंच राहिले, चला.
आम्ही मेन नॉनस्टॉप आलो कारण आम्हाला निघायला लेट झाला, त्यामुळे कुठे थांबता नाही आलं आणि पाणी पण सोबत नाही आणलं.
हा.
आता पूर्ण जीव संपलाय. 3 लाकडी पूल क्रॉस करून झालेत आणि हा चौथा पूल आहे आता लोखंडी पूल. खरं तर लाकडी पुलापेक्षा हाच डेंजरस दिसतोय. छोटासाच आहे एकदम रस्ता पण. आणि त्याच्या पुढे आहे झुलता पूल. बापरे बाप, अगदी काळजी घेऊन व्हिडिओ जरी बनवत असाल ना तरी सुद्धा तुम्ही जपून सगळ्या गोष्टी करा. खरंच लय डेंजरस अनुभव आहे हा. पूर्णपणे हा कंटिन्युअसली हलतोय पूल, त्यामुळे जीव मुठीत धरून चाललोय तरी व्हिडिओ काढायचाच आहे. पण खरंच जपू ना इथून. ए हलवू नका ना जास्त भैया, तू पटकन जा बरं. आणि इकडून बघा कसलं जोराचं खळखळ पाणी आहे दोन्ही साईडला, आणि हा इथून एवढा मोठा पूल आहे.
झुलता पूल आणि पैसा वसूल. हा, हे काय कसं वाटलं?
मस्त वाटलं.
छान वाटलं. कसं वाटलं?
यावंच लागतंय, पैसा वसूल काम आहे.
<laughs> या क्वालिटी कशी? हा? नाही, तुम्ही लय भेता वाटतंय. कसं वाटलं तुम्हाला?
मला असं वाटलं सगळे पुढे निघून गेले, मी व्हिडिओ साठी मागे राहिलेले, पण सगळे गेले आणि पाठीमागून पूल तुटला तर.
हा हा हा.
करके आए हम लोग.
3 फ्लोर करके आया?
हाँ, नाने नाची और कुंबे, महाबलेश्वरम, रायगढ़.
कौन सा कौन सा? हाँ हाँ हाँ, रायगड.
हाँ हाँ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
आपल्याला कोण भेटलं होतं आता? हैदराबादची फॅन्स.
हा,
<laughs> हैदराबादची लोक भेटली होती. काय सांगशील की एवढ्या लांबून?
जिथे त्यांनी महाराजांसाठी घोषणा दिली ना तिथंच मन भरलं.
हा, वा, खरंय.
आता परत एक पूल आलेला आहे. कितवा हा? पाचवा पूल ना? पाचवा पूल पण लोखंडी आहे, पण हा असा पायऱ्यांवरून चढायचा आहे. हा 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 सेफ आहे, चांगलं वाटतंय. आणि आता थोड्याच वेळात आपण आपल्या मंजिलपर्यंत पोहोचतोय.
दम लागलाय का तुला? हा, दिसतंय. <laughs> दम लागलाय तुला? दम लागलाय का भाऊ?
दम मारो दम.
हा, दम मारतो. <laughs> त्यानंतर खूपच दम लागलेला दिसतोय. सगळ्यात शेवट ह्याच आहेत.
दम लागला नाही, दम राहिलाच नाही.
हा, <laughs>
आणि फायनली ज्या क्षणाची एवढा वेळपासून वाट बघतोय आणि जेवढ्यासाठी एवढं सगळं कष्ट करत एवढं ट्रेक करत आलो जवळपास 3 ते 4 तास, तो क्षण आमच्या समोर आहे आणि तुम्हाला पण दाखवते.
फायनली देवकुंडला आलाय तुम्ही. कसं वाटतंय तुम्हाला? हा, छान वाटतंय. तुला कसं वाटतंय? मस्त वाटतंय. अखेर आपला प्रवास संपलाय.
प्रवास कठीण होता पण दृश्य मात्र सुंदर आहे.
हा, कडक एकदम. स्ट्रगल, कष्ट. <laughs> हा हा का?
बस मला इथंच बस.
कसं
काय? सो बघा, आम्हाला वाटलेलं खूप खूप लेट झालं की काय, कारण आम्ही 2ला पायथ्याशी होतो आणि तिथून ट्रेकिंगला सुरुवात केली होती. 5 ते 6 किलोमीटरचं ट्रेक होतं. रस्ता पण तसा हार्ड आहे आणि वाटलेलं आता आम्ही पोहोचतोय कधी आणि रिटर्न कधी येणं होतंय, बट 4, 4:15ला आम्ही तिथून आता रिटर्न पण निघालो. लयच जास्त कंटिन्यू पाण्यात आहे, त्यामुळे शूज लागून लागून पाठीमागे पण खूप जास्त त्रास झाला. आणि इथं बघा, फ्री वायफाय मिळते म्हणून काहीतरी घ्यायचं म्हणून भैया ते गेले तिथं.
हे काय बाबा, पाणी घेतली बाटली प्यायला.
कोकम सरबत नाही पाहिजे.
काय काय घेतली काय ती?
कोकम कोकम.
हा?
कसले कसले नमुने आहेत बघा. रेंज शोधण्याचं काम चालू आहे. तुम्हाला इथं ही जी गर्दी दिसतीये ना, ती आहे या झुलता पुलावरून उतरण्याची, कारण हे थोडंसं रिस्कीच लोकेशन आहे. एक ॲट अ टाइम काहीतरी 6 ते 7 लोक जाऊ शकतात. काय व्ह्यू आहे बघा, कसलं भारी धुकं वगैरे दिसतं इथं. इतकं भयंकर ट्रेकिंग होतं ना, लय जास्त पाय दुखलेत आणि त्यात मी घातले होते शूज, बाकी सगळ्यांनी सँडल. आणि चढताना मला मज्जा आली आणि उतरताना ते शूज असे पुढे बोटाला लागायचे, असे पाय दुखायला लागलेत ना. आत्ता प्लेन रस्ता जसा फायनली दिसलाय तसं मी वेगाने सुसाट निघाली आहे. अक्षरशः निम्म्यात आल्यानंतर नको नकोसं झालेलं, पण ऑप्शन नव्हता. आम्ही तिथं धड थांबूही शकत नव्हतो आणि होणारा त्रास कमीही करू शकत नव्हतो. है ना परी? परीची लय हालत झाली आहे, कारण ती फर्स्ट टाइम ट्रेकिंगला आली आहे आणि त्यात डायरेक्ट तिला एवढं हार्डवालं ट्रेकिंग. आजच्या या दिवसात सगळ्यात जास्त मेहनत माझ्यासाठी कोणी घेतली आहे तर तो अभि आहे. अरे खरोखर कळू दे, स्ट्रगल नक्की कुणाचं आहे ते कळू दे. माझे सगळे व्हिडिओज वगैरे जे काय आहेत ना मिनी ब्लॉगसाठी, ते बिचाऱ्याने सगळे कॅप्चर केलेत, फोटो वगैरे. त्याचा मला वाटतं एक फोटो किंवा एक व्हिडिओ नसेल, पण माझे सगळे प्रॉपर शूट केलेत. निघायचं का आता? अय निघायचं का आता? करायचं इथंच?
मी झोपणार आहे.
हा चालतंय, झोप, सगळेच झोपूत मग. तर अशा प्रकारे एवढ्या सुंदर ठिकाणाला आता आम्ही बाय बाय करतोय आणि निघतोय. फायनली वाजलेले आहेत 6:30. थंडीनं एवढा वेळचं कुडकुडून गेलो होतो आणि मला वाटलं आता हा घाट संपल्याशिवाय तर काय हॉटेल वगैरे नसेल, सो काहीच ऑप्शन नव्हतं.
झालं ना?
जेवायला पण भूक लागलेली, पण आता मिळते का नाही म्हटलं, पण नशिबाने घाटामध्ये आम्हाला ताम्हिणी घाटामध्ये हॉटेल लागलं आणि त्यामुळे चेंज पण करायला मिळालं. सो ते एक बरं वाटलं आता. आणि आता जेवायला पण थांबलो, जेवणाची ऑर्डर वगैरे दिली आहे. सगळ्यांच्या पोटात कावळे ओरडतायत, कारण सकाळी फक्त तुम्ही बघितलं जसं की 3-3 इडल्या आणि मी पोहे याच्यावरती आम्ही निघलो.
पोटात कावळे, पोटात कावळे आणि बाहेर मच्छर. पोटात कावळे आणि बाहेर मच्छर ओरडतात.
हा ना, बाहेर मच्छर वडा लागले, चावळ पण लागले, पोटातले नाही चावत पण बाहेरचे चावायला लागले.
चावायला लागले. इथं आमचं अगोदरच रक्त संपलंय ना, अजून ते रक्त प्यायला लागले. तू काय म्हणशील?
बिचारा परीला तर तशीच उचलून आणली.
हा हा.
मी नाही काय म्हणणार, कारण तू प्रत्येक म्हणण्याला काहीतरी बोलतोस म्हणून ती काय नाही म्हणणार.
काय म्हणणार, काय म्हणणार, काय नाही म्हणणार.
बट आता जरा पेटपूजा पोट भरून करणार आहे. माझा भाऊ तर बिचारा एवढ्या महाकाय देहाला फक्त 3 इडल्यांवर ठेवलंय दिवसभरात आणि एवढं सगळं ट्रेकिंग केलंय मेन आम्ही, त्यामुळे जाम भूक लागली.
पण बरोबर, पण भाऊ, या भाऊ विषयी मी एक गोष्ट म्हणेन, काय माहिती का, की एवढं ट्रेक करून एवढं भाऊना इथपर्यंत गाडी चालवली आणि तिथपर्यंत परत ट्रेक केला. फक्त मी बॅग घेतली, त्याला म्हणलं बॅग, पण भाऊन पण बॅग घेतली शेवटपर्यंत. आणि सॉरी, मी घेतली बरं,
ते रडायला लागलं वाटतं.
मी घेतली आणि आता परत भाऊ गाडी चालवतो, त्यामुळे जरा thank you, thank you, thank you so much, thank you.
Thank you भाऊ, thank you, thank you. दिलगिरी व्यक्त केल्याबद्दल आभार आहे.
Yes yes, नक्कीच. तुला काय
बापरे बाप, एवढा मोठा मसाले पापड आयुष्यात पहिल्यांदा बघितला हॉटेलमध्ये.
माझं यापेक्षा जास्त मोठा या मसाले पापड काय म्हणायचं तुला?
माझी सगळ्यात फेवरेट भाजी होती शेवभाजी.
हो, मला शेवभाजी खूप आवडते.
हा का?
सो फायनली आमचं जेवण आलेलं आहे आणि दोन्ही पण माझ्याच आवडीचं मागवलेलं आहे, कारण यांना ऑप्शन दिले तर कुणालाच काय मागवावं समजत नव्हतं.
माझं पनीर आहे.
सो मस्तपैकी जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही निघालेलो आहेत परतीच्या प्रवासाला.
आतमध्ये आतमध्ये बटर.
अजून ताम्हिणी घाटातच आहोत आणि 8:15 वाजलेत. आता घरी कधी पोहोचतोय बघूया.
कॉपीराइट पडेल, कॉपीराइट पडेल.
5 सेकंद पर्यंत चालतं.
हा
सो अशा प्रकारे आम्ही इथं आता जिथून अभिला पिक केलं होतं स्वामीनारायण मंदिरापासून, बघा त्याचा ऍड्रेस पण कळाला तुम्हाला, तिथंच त्याला ड्रॉप केलेलं आहे.
येस, तिथेच आहे बरं. जर आमचा हा ब्लॉग आवडला असेल तुमचा, जर आम्हाला तुम्हाला जर आमचं हे बॉन्डिंग आवडलं असेल, चांगलं कॉमेडी किंवा एंटरटेनमेंट आम्ही फुल केले तुम्हाला, ते जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्ही आम्हाला प्रतिसाद द्या. म्हणजे नक्कीच आम्हाला पुढचा ब्लॉग करण्यासाठी एक नवीन ऊर्जा मिळेल. तर एवढं सांगेन फक्त की सपोर्ट ठेवा, भरपूर लोकांपर्यंत आपला हा ब्लॉग शेअर करा.
आणि याचा जो आयडी आहे चॅनलचा तो पण मी मेन्शन करेल डिस्क्रिप्शनमध्ये.
हां
सो त्याला जाऊन सुद्धा सगळेजण नक्की बघा आणि सपोर्ट करा.
नक्कीच. Thank you, thank you, bye bye bye.
चलो बाय, भेटूयात नेक्स्ट ट्रिपमध्ये.
भेटूया नेक्स्ट ट्रिपमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी.
सो आता परीला तिच्या घरी सोडले आणि आता मी पण निघते माझ्या घरी. ओव्हरऑल ट्रिप खूप भारी होती, आम्ही तर खूप जास्त एन्जॉय केला. पण तुम्ही हा व्लॉग एन्जॉय केला का ते कमेंट करून नक्की कळवा. सो आजचा व्लॉग कसा वाटला हे तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.